पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक आहे, बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा, घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थ आपल्याला सांगतात की जगामध्ये शाश्वत आणि अशाश्वत अशी दोन पदार्थ आहेत. या दोन्ही व्यतिरिक्त तिसरा कोणताच पदार्थ नाही आहे. या दोन पदार्थांनी संपूर्ण जग भरलेलं आहे. एक म्हणजे शाश्वत आणि दुसरा तो अशाश्वत. या दोन्हीमधलाच आपल्याला कोणता तरी एक जीव निवडत असतो. एक तर अशाश्वताची निवड करतो, एक किंवा शाश्वताची निवड करतो. तेव्हा समर्थ म्हणतात की बरा निश्चय शाश्वताचा करावा. अशाश्वत आणि शाश्वत म्हणजे काय, तर त्याच्या सोप्या भाषेत सांगता येईल आपल्याला की जे टिकाऊ स्वरूपाचं आहे, ज्याचा कोणत्याही कालामध्ये नाश होत नाही, भूतकाल, भविष्यकाल, वर्तमानकाल, त्रिकाल अबाधित असं ज्याला म्हणतात, अशी जी वस्तू आहे त्याला शाश्वत वस्तू म्हणतात. आणि क्षणभंगूर आहे, नाशिवंत आहे, तात्कालिक आहे, असं जे जगतामध्ये आहे त्याला अशाश्वत असं म्हणतात. बहुतांशी जीवांचा जर विचार केला तर अशाश्वताच्या मागच जीव लागलेले आहेत, कारण शाश्वत वस्तूचं ज्ञान जीवाला नाही आहे. अशाश्वताचं ज्ञान जेवढं सोपं आहे तितकंच कठीण शाश्वत पदार्थाचं ज्ञान आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी असं म्हणले, विषय ओढी भुलले जीव, आता यांची कोण करील कीव, नुपजे नारायणी भाव पावनी ठाव नरदेह. महाराज म्हणतात की विषय ओढी भुलले जीव, हे विषय कसे आहेत तर अशाश्वत आहेत. इंद्रियजन्य विषय अशाश्वत आहेत. बाकी सगळी जी सुख जीवाला वाटतात, जे सुख स्वरूप वाटतं ते सगळं अशाश्वत अशा प्रकारचं आहे. विचार करायला गेलं तर आपल्या लक्षात येईल की काय शाश्वत आहे या जगतामध्ये. मुळात ज्या देहाच्या आश्रयाने जीव असतो ते शरीर तर शाश्वत आहे का? महाराज म्हणतात नाशिवंत देह जाणार सकळ, जाणार आहे, नाश पावणारा आहे, क्षणभंगूर आहे. मग तो देह जर क्षणभंगूर नाशिवंत असेल तर देहाच्या संबंधानं आपण ज्यांना सुख म्हणतो ज्या वस्तूंना, त्या तरी कशा शाश्वत असतील?
मग देहाच्या संबंधानं स्त्री आली, पुत्र आले, बाकीच्या सगळ्या गोष्टी आल्या, या सगळ्याच अशाश्वत आहेत, क्षणभंगूर आहेत. आणि त्याच्या पलीकडे असणारं एक शाश्वत तत्व जगामध्ये आहे, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात, त्यालाच परमात्मा म्हणतात, त्यालाच ईश्वर म्हणतात. हे तत्व ते मात्र शाश्वत आहे. त्याला कोणत्याही प्रकारची बाधा केव्हाही निर्माण होत नाही. ते आहे, होतं आणि असणार या तीनच शब्दाने त्याला आपण त्याचं वर्णन करू शकतो. म्हणजे अभाव हा त्या वस्तूच्या ठिकाणी केव्हाच नाही आहे. भूतकाळामध्ये अभाव नव्हता, वर्तमानात अभाव नाही आणि भविष्यामध्ये त्याला अभाव असणार नाही. अभाव म्हणजे नसणं हा शब्द त्याच्या ठिकाणी लागू पडत नाही. म्हणून त्याला सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला असं जे महाराज म्हणतात. त्रिवार का म्हटलं ते, तर भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ तिन्ही काळामध्ये सत्य स्वरूपानं, शाश्वत स्वरूपानं असणारा तो परमात्माच आहे. म्हणून सगळ्या संतांनी आपल्याला आग्रहपूर्वक एक सांगितलं की जीवाला दुःख व्हावं असं जर वाटत असेल तर त्या जीवानं अशाश्वताची संगती करावी, आणि जीव कायमस्वरूपी सुखी व्हावा असं जर वाटत असेल तर शाश्वत पदार्थाच्या चिंतनाचा विचार मनुष्यानं करावा. म्हणून समर्थ इथं म्हणतात, बरा निश्चय शाश्वताचा करावा. शाश्वताचा निश्चय करावा, अगोदर विचार करावा आणि विचारांती निश्चयापर्यंत आपण यावं. काही माणसं नुसताच विचार करतात आणि सोडून देतात. जवळजवळ 99.99% विचार करणारी माणसं आहेत फक्त. म्हणजे हे असं ते तसं, ते हे असं ते तसं, पण त्या निर्णयावर जाऊन त्याची अंमलबजावणी केली जात नाही. म्हणून पहिल्यांदा विचार महत्त्वाचा आहे आणि विचार झाल्यानंतर त्या विचाराची कृती म्हणजे निर्णय, त्या निर्णयावर येणं फार महत्त्वाचं आहे. समर्थ म्हणतात, बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. इथं दास म्हणजे समर्थ रामदास स्वामी स्वतः सांगतात की बाबा संदेह जो आहे म्हणजे शंका, संशय हा सगळा माणसाने सोडून टाकला पाहिजे. संशय हेच सगळ्या विनाशाचं मुख्य कारण आहे. संशयाहुनी थोर अनेक पाप नाही घोर, जे विनाशाशी वाघोर प्राणी असती म्हटले ज्ञानोबारायांनी सांगितले. जीवाचा विनाश करायला कारणीभूत जाळं जर कोणतं असेल तर ते संशयाचं जाळं आहे. मग ते प्रपंचात असो किंवा परमार्थात असो. संसारात सुद्धा एखाद्या गोष्टीचा माणसाला संशय आला की त्यातला आनंद निघून जातो. बघा तुम्ही, नवऱ्याला बायकोबद्दल थोडा संशय आला की झालं, त्याच्यामधलं जे खरं प्रेम आहे शाश्वत ते नष्ट होतं. बायकोला नवऱ्याबद्दल थोडा संशय आला की संसारातलं सुख नष्ट होतं.
म्हणजे व्यवहारामध्ये जर संशय इतका त्रासदायक असेल तर परमार्थामध्ये तर संशय अतिशय हानिकारक आहे. म्हणून तो संशय सोडून दिला पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, संदेहाच्या सुटल्या गाठी. संत दर्शनामुळं संदेहरूपी म्हणजे संशयाच्या सगळ्या ज्या गाठी अंतःकरणातल्या सुटून जातात. समर्थाने आपल्याला तेच सांगितलं, म्हणे दास संदेह तो विसरावा. आणि मग शाश्वताचा निश्चय करायचा आणि संदेह विसरायचा. त्यानंतर काय होतं तर घडीने घडी सार्थकाची करावी. क्षण आणि क्षण, प्रत्येक क्षण जीवाच्या सार्थकी लागेल अशा प्रकारचा प्रयत्न माणसानं करावा. कारण का तर एक एक क्षण या ठिकाणी या आयुष्यातला फार महत्त्वाचा आहे. एका क्षणाचं मोल आपल्याला कळत नाही, आपण कितीतरी वेळ वाया घालवतो. पण समर्थ म्हणतात, घडीने घडी शाश्वताची करावी आणि ते करण्याकरता सदा संगती सज्जनांची धरावी. याकरता संत महात्म्यांच्या, साधूंच्या, सद्गुरूंच्या सत्शास्त्राच्या संगतीमध्ये राहणं म्हणजे सत्संग आहे, म्हणजे सज्जनांची संगत आहे. ही संगती माणसानं करावी आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं, <clears throat> अशा प्रकारचा बोध समर्थाने आपल्याला या श्लोकामधून केलेला आहे. तेव्हा हे या श्लोकाचं असणारं आजचं चिंतन आहे. मंडळी, आपल्याला चिंतन कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत जरूर माहिती द्या. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.